मसाला वांग्याची भाजी म्हटली की तोंडाला चटकन पाणी येतं. अशा पद्धतीची मसाला वांग्याची भाजी मी माझ्या पद्धतीने कशी बनवते हेच या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. मसाला वांग बनवण्याची पद्धत अतिशय साधी आणि सोपी आहे आणि ही रेसिपी तुम्ही यावेळी अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला छान वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया. कधी कधी ना काय होतं, त्याच त्या भाज्या बनवून आपण आणि घरातली मंडळीसुद्धा कंटाळून जाते, तेव्हा अशा पद्धतीची मसाला वांग्याची भाजी तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. बघू शकता आपण बनवलेली ही भाजी फार जास्त पातळ नाही, परफेक्ट मसाल्यासहित ही भाजी मी इथे करून दाखवली आहे. ही भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी मीडियम साईजचा एक कांदा मोठ्या आकारामध्ये कट केलेला आहे, एक टोमॅटो आहे कट केलेला, इथे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि एक इंच आलं आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि दोन चमचे इथे आपण तीळ वापरलेले आहेत. आणि वांग्याची भाजी असल्यामुळे इथे आपण फ्रेश अशी वांगी वापरलेली आहे. मसाले वांगे बनवण्यासाठी जेव्हा तुम्ही वांगी वापरता तेव्हा ही वांगी शक्यतोवर छोट्या आकाराची आणि फ्रेश वांगी या भाजीसाठी वापरायची आहे. सर्वात आधी वांग्याला कीड आहे की नाही ते तपासायचं आणि नंतरच या वांग्याला आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. या वांग्याच्या देठाच्या भागाला जर काटे असतील ते काटेसुद्धा आपल्याला चाकूच्या मदतीने बाजूला करून घ्यायचे आहे आणि वांग्याला असलेल्या देठाचा भागसुद्धा वरच्या साईडने थोडासा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ही भाजी बनवण्यासाठी मी एक पाव वांगी वापरत आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला वांग्याच्या देठाचा भाग कट करून घ्यायचा आहे. मसाला वांग बनवण्यासाठी अशाच पद्धतीने इथे मी ही सर्व वांगी कट करून घेत आहे. वांगी सर्व कट केल्यानंतर आपल्याला ही वांगी पाण्यामध्ये टाकून ठेवायची आहे. सर्व वांगी पाण्यामध्ये टाकल्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी ही वांगी आपल्याला पाण्यामध्येच ठेवायची आहे. सर्वात आधी गॅसवरती एक कढाई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे.
कढाई छान अशी गरम झाली की यामध्ये आपण कट करून घेतलेलं खोबरंसुद्धा टाकलेलं आहे. इथे मी खोबरं कट करून वापरत आहे. याऐवजी तुम्ही हे खोबरं किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि या तेलावरती हे खोबरं आपल्याला छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून तयार होत आहे तोपर्यंत आलं आणि लसूण आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलेला आहे आणि यामध्ये एक हिरवी मिरची मी अशा पद्धतीने कट करून टाकलेली आहे. मिक्सरच्या पॉटचं झाकण लावून छान अशी बारीकसर पेस्ट इथे आपण तयार करून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट इथे तयार झालेली आहे. ही पेस्ट आता मी एका छोट्याशा वाटीमध्ये काढून घेते. आता आपलं खोबरंसुद्धा छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. आता हे खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. खोबरं भाजत असताना छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. यामुळे भाजीला छान अशी चव येते आणि भाजीला रंगसुद्धा छान येतो. खोबरं भाजल्यानंतर कढाईमध्ये आहे त्या तेलामध्ये आपण कांदासुद्धा छान असा भाजून घेऊया. इथे मी कांदा थोडा मोठ्या आकारामध्ये कट केलेला आहे आणि इथे मीडियम साईजचा एक कांदा वापरलेला आहे. कांदा पण छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. शक्यतोवर गॅसच्या मंद आचेवर आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. यामध्ये मी कोशिंबीर टाकलेली आहे आणि यामध्ये मी पांढरे तीळ टाकलेले आहे. इथे दोन टेबलस्पून तिळाचा वापर केलेला आहे. तीळ हे आकाराने बारीक असल्यामुळे हे कांद्यासोबतच भाजून घेत आहे. इकडे कांदा भाजून तयार होत आहे तोपर्यंत आपण इथे टोमॅटोची प्युरीसुद्धा मिक्सरच्या पॉटमध्ये तयार करून घेणार आहोत. इथे आपण कट केलेला टोमॅटो पाणी न टाकता अशा पद्धतीने बारीकसर याची पेस्ट तयार केलेली आहे आणि बघू शकता एवढ्याच वेळामध्ये आपला कांदासुद्धा छान असा खरपूस भाजून झालेला आहे. सर्व मसाला भाजून थंड झाल्यानंतरच आपण हा सर्व मसाला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीकसर वाटून घेणार आहोत. सर्वात आधी मिक्सरच्या पॉटमध्ये मी भाजून घेतलेलं खोबरं टाकलेलं आहे आणि नंतर तीळ, कांदा आणि कोशिंबीरसुद्धा यामध्येच आपण टाकलेली होती. मिक्सरच्या पॉटचं झाकण लावून हा मसाला आपल्याला छान असा बारीकसर वाटून घ्यायचा आहे. सर्वात आधी अशाच पद्धतीने कोरडं हे वाटून घ्यायचं आहे आणि नंतर आवश्यकता वाटल्यास यामध्ये तुम्ही थोडं पाणी टाकूनसुद्धा हा मसाला वाटून घेऊ शकता. यामध्येच मी एक चमचा धने पावडर टाकून घेत आहे. मिक्सरच्या पॉटला झाकण लावून पुन्हा एकदा हा मसाला छान असा बारीकसर वाटून घेतलेला आहे. शक्यतोवर हा मसाला पाणी टाकून वाटायचा नाही, आपल्याला हा मसाला कोरडाच वाटायचा आहे. पण मसाल्याचं प्रमाण जर कमी असलं तर यामध्ये थोडं पाणी तुम्ही टाकून घेऊ शकता. मसाला हा आपण एका ताटामध्ये काढलेला आहे आणि यामध्ये चवीनुसार लाल तिखट, मीठ, हळद आणि लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये टाकल्यानंतर थोडीशी कोशिंबीरसुद्धा टाकलेली आहे. वाटून घेतलेल्या मसाल्यामध्ये आपण कोरडे मसालेसुद्धा छान असे मिक्स करून घेतलेले आहे. आता हे मसाले वांगेमध्ये भरण्यासाठी स्टफिंग पूर्णपणे तयार झालेला आहे. या स्टफिंगचा वापर करून आपण भाजीसुद्धा बनवून घेणार आहोत. सर्वात आधी वांगी ही आपण पाण्यातून वेगळी केलेली होती आणि नंतर आपल्याला या वांग्यामध्ये अशा पद्धतीने हा मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला छान असा कोरडा आहे, त्यामुळे हा मसाला व्यवस्थित या वांग्यामध्ये भरला जातो. यामुळेच हा मसाला फार जास्त ओलसर बनवायचा नाही. अशाच पद्धतीने या सर्व वांग्यांमध्ये मी हा मसाला भरून घेत आहे. वांगी पाण्यामधून काढल्यानंतर एक मिनिटं बाजूला ठेवायची आणि नंतर ही वांगी आपल्याला कोरड्या कापडाने पुसून घ्यायची आहे. वांगी कोरड्या कापडाने पुसल्यानंतर आपल्याला या वांग्यामध्ये व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे. अतिशय जास्तसुद्धा मसाला भरायचा नाही, वांग्यामध्ये बसेल तेवढाच मसाला आपल्याला या वांग्यामध्ये भरायचा आहे. अशाच पद्धतीने हे सर्व वांगे मी मसाला भरून तयार करत आहे. सर्व वांग्यांमध्ये मसाला भरल्यानंतर एवढा मसाला इथे भाजीसाठी शिल्लक आहे. आता हा मसाला वापरून आपण ही भाजी तयार करणार आहोत. जेव्हा तुम्ही मसाल्या वांग्याची अशा पद्धतीची भाजी बनवता तेव्हा शक्यतोवर ही भाजी कढाईमध्येच बनवा. इथे मी जाळबुळाची छोट्या आकाराची कढाई वापरत आहे आणि सर्वात आधी कढाईमध्ये आपण दोन पळी एवढं तेल टाकणार आहोत आणि ही भाजी पाच व्यक्तीला पुरेल एवढी भाजी मी इथे बनवणार आहे. यासाठी एक टीस्पून एवढी मोहरी गरम तेलामध्ये छान अशी तळसून घेत आहे. बघू शकता मोहरी छान अशी तळसल्या गेली आहे.
आता यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे. ही पेस्टसुद्धा छान अशी आपल्याला या तेलावरती तळसून घ्यायची आहे. लसूण तेलामध्ये छान असा तळसला गेला पाहिजे, म्हणजे भाजीला छान अशी चव येते. आपण टाकलेला लसूण तेलामध्ये पूर्णपणे छान असा लालसर होईपर्यंत तळसला गेला आहे. ताटामध्ये वाटून घेतलेला मसाला शिल्लक होता, त्यामधलाच हा मसाला मी इथे वापरलेला आहे. आता हा मसालासुद्धा आपण तेलामध्ये दोन मिनटं छान असा परतवून घेऊया. मसाला आपण आधीच छान असा भाजून घेतलेला आहे, म्हणून फार जास्त हा मसाला आपल्याला तेलामध्ये तळसून घ्यावा लागत नाही. बघू शकता मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार लाल तिखट आणि हळदसुद्धा टाकलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण मसाल्यामध्ये अगोदरसुद्धा तिखट, मीठ आणि हळदसुद्धा घातलेली होती. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट, मीठ आणि इतर मसाले कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण टोमॅटोची प्युरीसुद्धा घातलेली आहे. सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. टोमॅटोची प्युरी आपल्या मसाल्यामध्ये छान अशी मिक्स झालेली आहे आणि अतिशय छान असा सुगंध येत आहे. आता यामध्ये अगदी थोडीशी मी कोशिंबीर घातलेली आहे आणि छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. मसाला छान असा तळसल्या गेल्यानंतर यामध्ये मसाला भरलेले वांगेसुद्धा ठेवून घेऊया. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने आपल्याला सर्व वांगी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धी वाटी पाणी टाकून तेच पाणी मी या वांग्यामध्ये टाकलेलं आहे. ही भाजी तयार करत असताना एकदाच खूप जास्त पाणी यामध्ये टाकायचं नाही, अगदी थोडं पाणी आपल्याला टाकायचं आहे. यासाठी अर्धी वाटी पाणी मी टाकलेलं आहे आणि कढाईवरती झाकण ठेवत आहे. कढाईवरती झाकण ठेवल्यानंतर यावरती सुद्धा आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. यामुळे होतं असं की ही भाजी कमी पाण्यामध्ये छान अशी शिजल्या जाते. त्यामुळेच आपल्याला ही वांगी शिजवण्यासाठी फार जास्त पाण्याचा वापर करावा लागत नाही. तरीसुद्धा ही भाजी फार जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये कढाईवरती ठेवलेल्या झाकणावरचं गरम पाणी तुम्ही वापरू शकता. कढाईवर ठेवलेल्या झाकणावर आपण पाणी ठेवल्यामुळे खूप कमी पाण्यामध्ये ही भाजी शिजून तयार होते आणि अशाच पद्धतीने ही भाजी मी इथे दहा मिनिटांमध्ये शिजवून घेतलेली आहे. यामध्ये पाणी असल्यामुळे हे वांगे सर्व बाजूंनी एकसारखे शिजून तयार होतात. पुन्हा पुन्हा ही भाजी आपल्याला पाहावी लागत नाही. आपण वापरलेली वांगी छान अशी कोवळी होती आणि आकाराने छोटी होती, यामुळे ही भाजी फक्त पंधरा मिनिटांमध्ये तयार झालेली होती. आणि वांगी तयार झाली की नाही हे तपासण्यासाठी तुम्ही सुरीचा वापर करू शकता. सुरीच्या मदतीने वांग तयार झालं की नाही हे अशा पद्धतीने तुम्ही तपासून घेऊ शकता. जेव्हा सुरी या वांग्यामधून पूर्णपणे बाहेर निघेल तेव्हा समजून जायचं आपली भाजी पूर्णपणे तयार झाली आहे. बघू शकता, अतिशय छान आणि दाटसर आपली मसाला वांग्याची भाजी इथे पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.